जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची ग्राउंडची तारीख आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस आणि विषय खूप महत्त्वाचा आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याबाबत समित्या स्थापन करण्याबाबत. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळविण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याच्या अनुषंगाने रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील चौऱ्याण्णव व पोलीस शिपाई चालक संवर्गातील तीन रिक्त पदांकरिता उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने दिनांक एक अकरा पंचवीस ते सात बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरण्यात आलेले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याकरता माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालयाकडून दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक पार पडली आहे. सदर बैठकीमध्ये दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजीपासून पोलीस भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय अलिबाग, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, परेड मैदान या ठिकाणी घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे.